नमस्कार यूट्यूब मंडळी, रामदास आठवले यांचा जन्म महाराष्ट्रातील सांगली जिल्ह्यातील अमलगाव या गावातील एक गरीब बौद्ध कुटुंबात झाला. रामदास आठवलेच्या लहानपणीच वडिलांचे छत्र हरविले. पोटाची खळगी भरण्यासाठी त्यांची आई होसाबाई काबाडकष्ट करीत होती. प्राथमिक शिक्षण डालेवाडीत झाल्यानंतर पुढे काकांकडे मुंबईत शिक्षण घेण्यासाठी गेले. पुढे वडाळ्याच्या सिद्धार्थ विहार वसतिगृहात राहायला गेले. त्यांची तेथे खऱ्या अर्थाने जडणघडण झाली. इसवी सन एकोणावीसशे बहात्तर मध्ये दलित पॅथर्सची स्थापना झाली व ते पॅथर्समध्ये सक्रिय झाले. त्यांच्यासोबत अनेक कार्यकर्ता व सहकारी मंडळी होती. मित्रांनो, रामदास आठवले यांचा जन्म एका सामान्य कुटुंबात झाला. एकोणावीसशे एकाहत्तर मध्ये मुंबई गाठली. विद्यार्थी दशेपासून अन्याय अत्याचाराविरुद्ध लढले. वडाळ्यातील सिद्धार्थ विहारमध्ये महाराष्ट्रातील अनेक दलित आणि मागासवर्गीय समाजातील मुले शिक्षण घेण्यासाठी येत असत. हे वसतिगृह गोरगरिबांचे आधारस्थान होते. येथे चळवळीविषयी खूप चर्चा होत असत. पुरोगामी आणि दलित चळवळीतील अनेक मान्यवरांची भाषणे आणि व्याख्याने ऐकण्यासाठी अरात हळूहळू लोकांशी संपर्क वाढत होता. दलित पॅथर्सच्या चळवळीत सक्रिय झाल्यानंतर त्यांनी खऱ्या अर्थाने महाराष्ट्र पालथा घातला. जेथे जेथे दलितांवर अन्याय आणि अत्याचार होत असे तेथे तेथे पॅथर्स धावून जात होते. अन्यायाविरुद्ध पॅथर्सच्या माध्यमातून त्यांनी आवाज बुलंद केला. मित्रांनो, रामदास आठवलेंनी प्रारंभी महाराष्ट्राचे समाज कल्याण आणि परिवहन मंत्री म्हणून काम केले. पुढे आधी मुंबई आणि नंतर पंढरपूर या लोकसभा मतदारसंघातून ते खासदार झाले. पण दलितांना न्याय मिळत नव्हता. गावागावांत सन्मानाने जगता येत नव्हते. अन्याय अत्याचार पराकोटीला पोहोचले होते. गाजलेल्या गरीब जनतेला त्यांनी पॅथर्सचे बळ दिले. काळ बदलला, मात्र परिस्थिती काहीशी तशीच होती. जुलमास जाळण्याला मी विद्रोहाची वात झालो, असे रामदास आठवले यांचे आजही प्रामाणिक मत आहे. मित्रांनो, रामदास आठवले यांची पत्नी कोण आहे आणि ती काय करते हे जाणून घेण्यासाठी आपण उत्सुक आहात का? तर चला जाणून घेऊया त्यांच्या पत्नीविषयी. रिपाईचे अध्यक्ष आणि केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी भीमा कोरेगाव सारख्या घटना रोखण्यासाठी आंतरजातीय विवाह ही गरज असल्याचे मत व्यक्त केले आहे. मित्रांनो, रामदास आठवले यांनी आंतरजातीय विवाह केलेला आहे. रामदास आठवले यांच्या पत्नी सीमा आठवले या ब्राह्मण समाजातील आहेत. रामदास आठवले आणि सीमा आठवले यांचा विवाह एकोणावीसशे ब्याण्णव साली झाला. त्यांनी सूक्ष्मजीवशास्त्र विषयात विज्ञान शाखेतील पदवी प्राप्त केली आहे. दोन हजार पंधरा पासून त्या रिपब्लिकन पक्षाच्या महिला आघाडीची धुरा सांभाळत आहेत. त्यांनी अनेक राजकीय चढ उतारात आपले पती रामदास आठवले यांची खंबीर साथ दिली आहे. तर मित्रांनो, आपल्यांना रामदास आठवले यांच्या कारकिर्दीविषयी आणि त्यांच्या पत्नीविषयीची माहिती कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.